नमस्कार, gappa tappa marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज या व्हिडिओत आपण Rupali Bhosle म्हणजेच आई कुठे काय करते मधली संजना हिच्याबद्दल अशा फॅक्ट्स बघणार आहोत ज्या तुम्हाला माहिती नसतील. रुपालीची आई कुठे काय करते या मालिकेतील संजना ही भूमिका चांगलीच गाजली. तिची भूमिका नकारात्मक होती तरी तिने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात घर केले होते. रुपालीने आई कुठे काय करते च्या आधी अनेक मराठी तसेच हिंदी मालिकांमध्येही काम केले आहे. रुपालीने तिच्या पर्सनल आयुष्यात सुद्धा अनेक चढ उतार पाहिले आहेत. एकेकाळी रुपाली आणि तिच्या कुटुंबियांवर खूप वाईट परिस्थिती आली होती. रुपालीने एका मुलाखतीत सांगितले, तिच्या लहानपणी तिच्या वडिलांनी काकांच्या सांगण्यावरनं एका स्कीममध्ये पैसे गुंतवले होते, परंतु ती स्कीम खोटी निघाली. त्यानंतर तिच्या कुटुंबावर खूप संकटे आली. त्यावेळी त्यांच्याकडे दोन वेळच्या जेवणाचे सुद्धा पैसे नव्हते असे तिने सांगितले. त्यावेळी तिच्या वडिलांच्या मित्राने त्यांना मदत केली व एके ठिकाणी राहायला जागा मिळवून दिली, परंतु ती जागा खूपच खराब होती. परिस्थितीमुळे रुपालीने नंतर शिक्षण सोडून कुटुंबाची जबाबदारी स्वीकारली. रुपालीने लहान वयातच अभिनयास सुरुवात केली. काही वर्षांनंतर लग्न झाल्यानंतर ती लंडनला स्थायिक झाली होती. पर्सनल कारणांमुळे तिचा तिच्या पतीशी घटस्फोट झाला व ती मुंबईत परत राहायला आली. त्या ती आपल्या आई-वडील व भावासोबत मुंबईत राहते. त्यानंतर तिने आपल्या अभिनयाच्या जोरावर परत प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केले. रुपालीने आपल्या करिअरमध्ये मन उधाण वाऱ्याचे, कन्यादान, दिल्या घरी तू सुखी राहा, कुलवधू, शेजारी शेजारी पक्के शेजारी व बिग बॉस मराठी 2 या मराठी तसेच कसमे वादे, तेनालीरामा व बडी दूर से आए हैं यासारख्या हिंदी मालिकांमध्ये काम केले आहे. रुपाली तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर खूप ॲक्टिव्ह असते. आपल्या चाहत्यांसाठी ती वेगवेगळे पोस्ट तसेच तिचे फोटो शेअर करत असते. तिच्या घरी ती बाप्पाचे आगमनही खूप धूमधडाक्यात करते. आपल्या अभिनयाच्या व कष्टाच्या जोरावर रुपालीने तिची ड्रीम कार मर्सिडीज ही नुकतीच घेतल्याचे तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केले होते. प्रेक्षकांनी त्याला प्रतिसाद दिला होता. आई कुठे काय करते नंतर रुपालीने काही दिवस ब्रेक घेतला असला तरी ती आता आपल्याला लवकरच स्टार प्रवाहवरील लपंडाव या मालिकेत दिसणार आहे. या मालिकेत तिची काय भूमिका आहे हे पाहणे उत्सुकाचे ठरेल. लपंडाव या मालिकेत तिच्याबरोबरच चेतन तसेच कृतिका देवच्या प्रमुख भूमिका आपल्याला पाहायला मिळणार आहेत. या मालिकेचा एक प्रोमो नुकताच Star pravah या चॅनलवर प्रसारित झाला आहे. तर लवकरच ही मालिका आपल्याला पाहायला मिळेल. अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.